दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्यावर एका युवकानं शनिवारी प्राणघातक हल्ला केला. ही घटना शनिवारी सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास हिवरवाडी रोडवरील कॅनॉल जवळ घडली. या प्रकरणी पोलिसांनी मनोज उर्फ आकाश संजय लांडगे, राहणार मांगी, तालुका करमाळा, हल्ली राहणार हिवरवाडी, तालुका करमाळा याला ताब्यात घेतलंय. महेश चिवटे हे आपल्या हिवरवाडी येथील फार्म हाऊसवरून त्यांच्या कारमधून सकाळी पावणे आठ वाजता घराकडे निघाले असताना कॅनॉल रोडवर एका युवकानं त्यांच्या कारसमोर दुचाकी आडवी लावून त्यांना अडवलं. तू बागलांच्या विरोधात राजकारण का करतोस असं म्हणत संशयितांना तू बागलांची माफी माग असं म्हणून हातात गावठी कट्टा धरून धमकावत काठी आणि हातानं मारहाण केली. मनोजनं रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांच्या सांगण्यावरून हल्ला केल्याचं चिवटे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय.
आज मी माझ्या शेतातनं सकाळी येत असताना म- मकाई कारखान्याच्या सर्वे सर्व रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांची सुपारी घेऊन मनोज लांडगे या तरुणाने मला माझी गाडी अडवून बेदम मारहाण केली, लाटा काठ्याने मारहाण केली, मला खाली पाडून मारलं. मी एकटाच होतो, शेतातनं रानात येत होतो. मला जीवे मारण्याचा आत्ता त्याचा प्रयत्न होता. मी इथं आता पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे आणि मी रश्मी बागल आणि दिग्विजय बागलला सांगतो, तू जर सुपारी देऊन जसं माणसं माझ्या अंगावर सोडत असशील तर जशाच तसं उत्तर यापुढे दिलं जाईल हे लक्षात ठेव. तुला बी तुझा भाऊ आहे हे ध्यानात ठेव.
या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रणजित माने त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चिवटे यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.